नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्या महिलांना वटपौर्णिमेची चाहूल लागलीच असणार आहे. आपल्या हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. यंदा वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म हाच पती मिळावा आणि अखंड सौभाग्य आपल्याला लाभावं म्हणून सगळ्या महिला हे व्रत मनापासून करतात. वड हा अनेक वर्ष आयुष्य असणारा वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या महिला वटपौर्णिमेचे व्रत हे तीन दिवस करायच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करून दुसऱ्या दिवशी ते सोडायच्या. वडाच्या पूजेला ह्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सावित्रीने पती सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाखाली बसून कठोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला सत्यवानाचे प्राण परत दिले. म्हणून या सणाला खूप महत्त्व आहे. आता बघा, जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपण कुठल्या रंगाचे वस्त्र घालतो ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. साडीचा पॅटर्न कुठला पण असेना, पण रंग मात्र शुभच असायला पाहिजे. आता एक रिक्वेस्ट आहे महिलांनो, ह्या दिवशी तरी सूट, चुडीदार, लेगिन्स, कुर्ती असं घालून वडाच्या पूजेला प्लीज जाऊ नका. आपली संस्कृती आपणच जपायला पाहिजे. सो प्लीज साडी नेसा, छान टिकली लावा, हातात बांगड्या, चुडा भरा, जोडवी घाला, मंगळसूत्र, गळ्यात छोटासा छोटं मंगळसूत्र घातलं तरी चालेल, एक हार, नथ, हे सगळं घाला आणि मगच पूजेला जावा. अगदी अर्धा पाऊण तास लागतो या सगळ्या गोष्टींना, पण या दिवशी हे सगळं करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, वटपौर्णिमेसाठी शुभ रंग म्हणजे पहिला म्हणजे लाल रंग. हा रंग सौभाग्य, धैर्य आणि खूप शुभ आणि आनंदी रंग मानला जातो. लाल रंग माता लक्ष्मीला सुद्धा आवडतो. वटपौर्णिमेला लाल रंगाची साडी आणि बांगड्या घालणे हे खूप शुभ ठरते, कारण लाल रंग आपल्याकडे कुंकवाचा सुद्धा असतो, ज्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. पुढचा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग सुख, आरोग्य, समृद्धी प्रदान करतो आणि सौभाग्यसुद्धा प्रदान करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरवा आणि लाल रंगाला खूप महत्त्व आहे. आता पुढचा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा सकारात्मकता आणि आशा दर्शवणारा रंग आहे, त्यामुळे ह्या दिवशी पिवळी साडी घालणे खूप शुभ मानले जाते.
भगवान विष्णूंना सुद्धा पिवळा रंग अत्यंत प्रिय असून पिवळा रंग आपल्या गुरुग्रहाला देखील बळकट करतो. त्यामुळे वटपौर्णिमेला सुद्धा तुम्ही हा रंग किंवा या रंगाची साडी घालू शकता. पुढचा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रेमाचा आणि आनंदाचा प्रतीक आहे, त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही या दिवशी घालू शकता. पुढचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा रंग ऊर्जा, शौर्य, पवित्रता आणि उत्साहाचं प्रतीक आहे. त्यामुळे या रंगाची सुद्धा साडी तुम्ही वटपौर्णिमे दिवशी वापरू शकता. आता कोणते रंग या दिवशी वापरू नये, तर ह्या दिवशी काळे रंगाची साडी वापरू नये. पॅटर्न कोणता पण असेना, पण काळा रंग या दिवशी आपण वापरला नाही पाहिजे. पूर्ण पांढऱ्या रंगाची सुद्धा साडी आपल्याला वापरायची नाही आहे आणि निळी सुद्धा साडी आपल्याला वापरायची नाही आहे, कारण ते शनिदेवाला खूप आवडणारा रंग आहे. त्यामुळे या तीन रंगाची साडी आपण अवॉइड करू शकता. आता बघा, आपण महिला सगळ्या सणाला मॅचिंग बांगड्या घालत असतो. जशी साडी त्याचप्रमाणे आपल्या बांगड्या असतात. पण वटपौर्णिमेच्या दिवशी मात्र तुम्ही हिरव्या बांगड्यांचा चुडा भरा किंवा हिरव्या बांगड्या घाला. मागे पुढे मोत्याच्या बांगड्या घातल्यात किंवा सोन्याच्या बांगड्या घातल्यात तरी चालेल. भले दोन घाला, पाच घाला, सात घाला, एका हातात एक बांगडी आपल्याला जास्त घालायची आहे. आता हिरव्या बांगड्या का बरं घालाव्यात, तर मुळातच हिरवा रंग सात्विकतेचे प्रतीक असल्याने त्यात कणाकणाने प्रत्येक वेळी क्रिया शक्तीद्वारा नवचैतन्य निर्माण करण्याची ताकद असते. जेव्हा आपण बांगड्या किंवा हिरवा चुडा आपण भरतो त्यामध्ये सात्विक देवी स्पंदने निर्माण होतात. त्यामुळे वातावरणातील अशुद्ध स्पंदने नष्ट होऊन त्यात एक एक प्रकारचे सुरक्षा कवच त्यात तयार होते. ते हळूहळू ही स्पंदने मनगटातून आपल्या हातामागे नंतर पूर्ण शरीरामध्ये पसरते. त्यामुळे सकारात्मक चैतन्य निर्माण होण्यास मदत होते. म्हणून बघा, केव्हाही आपण देवपूजा करतो किंवा कुठलंही शुभकार्य करतो, एक काचेची बांगडी किंवा दोन बांगड्या तरी हातात असाव्या असं नेहमी आपले पुजारी किंवा आपले गुरुजी, आपले आई वडील हे सांगत असतात. आता ह्या दिवशी बेंटेक्स किंवा प्लास्टिक, मेटल प्लीज घालू नका. या दिवशी काळ्या रंगाच्या, मग पॅटर्न कुठला पण असेना, कितीही मॅचिंग असेना, पण काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या ह्या बांगड्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. या दिवशी जेव्हा तुम्हाला जमेल जे पूजा झाल्यानंतर दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत तुम्ही हे करू शकता. ते म्हणजे ह्या दिवशी आपल्या नवऱ्याला आपण औक्षण करायचं आहे, विसरायचं नाही आहे. त्यांच्या पाया पडायच्या आहेत, अजिबात विसरायचं नाही आहे. त्यांचा तो मान आहे आणि आपण त्यांच्यासाठीच, आपल्या सौभाग्यासाठीच आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा करत असतो, हे व्रत करतो आणि आपला संसार आणि आपल्या पतीचे दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करतो. त्यामुळे ह्या दिवशी त्यांना त्यांचं औक्षण आपल्याला हे नक्की करायचं आहे. प्लस ह्या दिवशी तुम्ही तुमच्या बायकोला एक गजरा, एक फूल, एक गुलाब काहीतरी इन रिटर्न नक्की द्या, कारण आपली बायको आपल्यासाठी आयुष्यभर खूप करत असते. सो आपण असं काही केलं तर आपली बायको खूप आनंदी होईल आणि त्याचं कधीच आपण मोल करू शकणार नाही. त्यामुळे ह्या दिवशी औक्षण मात्र करायचं आहे, पाया पडायचे आहेत, साडी नेसायची आहे, व्यवस्थित सगळे जे सौभाग्य अलंकार आहेत म्हणजे नथ, हिरवा बांगड्या, जे मी तुम्हाला शुभ रंग सांगितलेत त्या रंगामधील कुठलीही साडी असो, आता नवीन कोरीच पाहिजेल का तर अजिबात नाही. आपण साड्या नेसल्यानंतर त्या लॉन्ड्रीला देऊन किंवा घरी आपण वॉश करून इस्त्री करून ठेवतो, त्या साड्यासुद्धा चालतील. अजिबात नवीन साडी किंवा खर्च करायला अजिबात जाऊ नका. या पाच रंगांमध्ये तुमच्याकडे कोणतीही साडी असेना, कुठलाही पॅटर्न असेना, एक रंग नसेना, मिक्स रंग असेना, अगदी धारी पदराची असायलाच पाहिजे असं अजिबात नाही आहे. त्यामुळे अजिबात पैसे खर्च करू नका. आपल्या साड्यांमध्ये हे रंग जे शुभ आहेत ते बघा आणि त्या रंगामधली साडी घाला. हिरवा बांगड्या नक्की भरायच्या आहेत, कपाळाला कुंकू, त्याच्यानंतर नथ, छान आपल्याला मंगळसूत्र घालायचं आहे, जोडवी घालायची आहेत, जे सौभाग्य अलंकार आहेत ते सगळे परिधान करून पैंजण घाला, तुमच्याकडे असतील तर अँकलेट घाला. हे सगळं करून मगच आपल्याला पूजेला साडी नेसूनच जायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडाचं झाड हे खूप मोठं असतं, आपल्याला मोठ्या फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे जी सूतगुंडी आहे किंवा जी सूताची गुंडी आहे ती मोठी घेऊन जावा. बऱ्याच वेळेला मी बघते की छोटी सूतगुंडी घेऊन येतात आणि तीन किंवा चार फेऱ्या मारल्यानंतर मध्ये ते सूत संपतं, हे खूप अशुभ आहे. त्यामुळे मोठी सूतगुंडी घेऊन जावा. आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या कुंकवासाठी आपण हे करत असतो, त्यामुळे अजिबात छोटी सूतगुंडी घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. तर अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित तयारी करा. अजून दहा दिवस उरलेले आहेत, पण ह्या रीतीनेच पूजा करा, त्याचं फळ आपल्याला एकशे दहा टक्के हे नक्की मिळतं. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.